नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रिया यूट्यूब चॅनलवर. तर आपण आता बघणार आहे शिरोळा मैदान झालं त्याचं निकाल आणि त्याचं पहिल्या नंबरला किती बक्षीस होतं. तर सगळ्यात पहिला आपण गट बघूया, दुसरा चौथा गट. अ, ह्यात प्रथम क्रमांक आहेत बाळूदादा हजारे आणि राहुल मकाळे आष्टे आष्टा यांचे ह्यांनी गाडीवान आहेत राव चौगले आणि ह्याचं प्रथम क्रमांकाला बक्षीस होतं पाच हजार रुपये. दोन नंबरला बाळू नाईक कलोती गाडीवान शानूरबाई आणि ह्याचं बक्षीस होतं दोन नंबरला तीन हजार रुपये. आणि तीन नंबरला झाल्यात सौरभ आळेकर आणि अ, ह्याला तीन नंबरला बक्षीस होतं दोन हजार रुपये. आता आपण बघूया ब गटाचं निकाल. अ, प्रथम क्रमांक बाळूदादा हजारे आणि संतोष गलाटे अ, आणि गाडीवान होते ह्याचं पण राव चौगुले आणि प्रथम क्रमांक होतं मित्रांनो याला दहा हजार रुपये. आणि दोन नंबरला हनुमंत शेठ बनपुरी आणि सागर लोढे लोंढे सॉरी सागर लोंढे गाडीवान होते येशू हजारे आणि ह्याच्यासाठी मित्रांनो बक्षीस होतं अ, सात हजार रुपये. मित्रांनो तीन नंबरसाठी आबा पाटील गुंडेवाडी आणि शेरू पाटील आणि ह्या गाडीवान होते अ, संतू पांढरे आणि ह्याचं बक्षीस क्रमांक बक्षीस होतं पाच हजार रुपये. तर अशा प्रकारे हे होतं शिरूरच्या मैदानचं निकाल. तर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर जाता सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.